त्याला असा दोरीकून बांधी ठेवीन, त्याला नांडरीकून बांधी ठेवीन आणि तिशी सरळ करीन, पण ती मोडू देणार नाही. यांना पपया आहे ना, का यांच्या व्हिडिओ काढत त्यालाच खावाडीन आणि मग आपण खाईन. नमस्कार मित्रांनो, किसा आहात? आशा करता का तुम्ही मजेत असाल आणि चांगलाच राहायला पाहिजे. आम्ही सुद्धा मजेत आहोत. मा नरेश जाधव आणि तुम्ही हे राहा NareshJadhav YouTube चॅनल. सर्वप्रथम स्वागत आहे तुम्हाला माने नवीन व्हिडिओ मग. आज आपल्यासोबत जोडलेले आहात या तीन जणी. ये आहात अक्षता, या आहात प्रतीक्षा आणि ये आहात निलिमा. तर आता तुम्हाला दाखवता हा आता काही ज्या पपईना झाडा बाहेर रुजलेला आहात, उमलेला आहात, तर त्या झाडा आम्हाला तिकडे लावलात. अक्षता आज आणि खास व्हिडिओ काढण्यासाठी, कारण आपल्या पा व्हिडिओग्राफर कोण नाही. आता अक्षता काय किसा काय तुला काय वाटत, या झाडा ज्या आता पपईनं उमलेला आणि त्या लावला पाहिजे का नाही?
लावला पाहिजे.
लावला पाहिजे.
हम्म.
मग त्यांना पपया खावला कोणी?
आम्ही.
तुम्ही?
हा.
मग झाडा कोणी तट तुम्ही तटच लावू का आमने तटे लावू?
लावा.
बागामा लावला. ते पहा मित्रांनो, ही ती झाड हा पपईना आणि त्याने नंतर काही झाडा तिकडं पण या आट सुद्धा काही झाडं आहात. आणि आमना जी काही ती झाड हिलेला मोठा, आता बागामध्ये आमना काय पपईना मोठा झाड आहे, तर ती पपईना झाड इसा इसा वाकडा गेलेला आणि मला वाटतं ते आता मुडी पडल्याने कगारमा हा. तर त- कदाचित ती जर पपया बरा घेणार आणि ती मुडी पडणार तर मला वाटत नाही ती चांगला राहील आणि मग आम्ही कटना पपया खाऊ. आणि मला तर पपयाशिवाय अजिबात राहायचे सुद्धा नाही. तर चला आपण या झाडा खणी टाकूया. हा नाही मागा तुम्हाला आकल्याप्रमाणे हेरा मी बेचा हेरा किसा तुम्हाला मी हेरा काय दाखवेल मागल्या व्हिडिओ मग.
हम्म. हा. आता पपया आहे.
ई हेरा ही काय कोहळा काय कलिंगड हा काय समजच पण नाही.
कलिंगड.
आणि पपया कोडा पा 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 पा. आणि या ओढा जर का पपया हे नाव तर ते काय मुडी पडल्याशिवाय राहील का? ये रा वाकडी जिगी, वाकडी जिगी. यांचा वाटत चांगला पिचरून पण नेलेला. केळा तर आता बेस बा मोकळा शिलेला वाटत. या केळी हेरा तुम्ही, केळी पण चांगली आता बहरचे केलेले आहेत. मला तर पपया खाल्ल्याशिवाय अजिबात राहायचं नाही. बाजूला आधी खंगला लागेल हो. बारकल्या आता तजाच खणूला हवा आता. मुळ्या मला वाटतं अशा पसरणे आहेत का काय? ह यार मुळ्या पसरणे आहेत त्या, मुळ्या पसरणे आहेत त्या. खणता त्याला मग. बाबा ही काय र, ही काय हा, ही काय गांडवाळा गांडवाळा काय येईल तर नाही का?
दोन, तीन, चार. आम्ही चार पपईना झाडा आता काढलेला हा आणि चारीने चारी मा जाईन माने परसाव मा लावणार हा. आता मला तर आशाच नाही तिथं एक पपईची हा आणि ती इशी वाटी राहणे, कारण त्याला इतक्या ऐसा ऐसा पपया आहे ना जामून, तर त्याने आता मला आशा नाही, पण ती पपई मग बुडणार नाही यासाठी काहीतरी प्रयत्न करीन. त्याला ऐसा दोरीकून बांधी ठेवीन, त्याला नांगरीकून बांधी ठेवीन आणि तिची सरळ करीन, पण ती मोडू देणार नाही. आणि या जर का आता पपया इकडे राहणार तर उन्हाळा आल्यानंतर या सगळा मरी जाणार आहात. त्यासाठी मग काय करीन, या तट लावीन आणि त्याला रोज पाणी घाली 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 जगवीन आणि चांगला मोठल्या करीन. यांना पपया आहे ना का यांच्या व्हिडिओ काढत त्यालाच खावडीन आणि मग आपण खाईन. पतू आणि निलिमा उकरावं. हा बाबा बाबा. ये गोल्डी, गोल्डी ये. ले सगळी माती वडी. ठीक आहे मित्रांनो, तर आता आम्ही चार ज्या पपईना झाडा आता ते आम्ही लावी हिलेला हाव आणि मला तर खनी खनी घाम फुटना आणि ही तर ठार भंगी मरणेल, कारण ती खरडा उकरी उकरी ती आता भंगाय ना, आता मना पाय आकडना तिसां करत हा आणि यांना पण येड निघना हा. तर आता आपल्या पायी कॅमेरामॅन होती, जदवा आम्ही ते खड्डा खणत आहो तदवा या रोशनी कॅमेरामॅन होती आणि ह्यानी बाकीने ह्याने तर मी तुम्हाला ओळख करी दिलेलीच आहात. तर मित्रांनो, कसा वाटणार ह्यो आजना व्हिडिओ आम्हाला कमेंट करी नक्की कळवा आणि ह्यानी मेहनत जी हा झाडा लावण्याने प्रती ती कशी वाटणे ही तुम्ही आम्हाला कमेंट करी कळवा. आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. काय असाल तुम्ही सगळ्याला?
Bye bye.
चला.